महाड तालुक्यातील आमशेत ग्रामपंचायत हद्दीतील राहते घर तोडल्याप्रकरणी बेलदार समाजाच्या नागरिकांनी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भर पावसात आमरण उपोषण चालू केले आहे. अशोक हरिभाऊ पवार हे बेलदार समाजाचे व भटक्या समाजाचे असून महाड तालुक्यातील आमशेत गावात त्यांनी घर बांधले होते. सदरचे घर बेकायदेशीर असल्याचे ठरवून ग्रामपंचायत व जागा मालकाने पोलीस व प्रशासनाला हाताशी धरून त्यांचे राहते घर तोडल्याचा आरोप अशोक पवार यांनी केला आहे. महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी अशोक पवार व त्यांच्या कुटुंबियांना अटक करण्याची धमकी दिली असून संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांची तातडीने बदली करावी व राहते घर तोडल्याप्रकरणी एसआयटीमार्फत चौकशी करावी अशी मागणी करीत अशोक पवार व त्यांच्या कुटुंबियांनी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सकाळपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रायगड जिल्हाधिकारी व महाडचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांना निवेदन सादर केले आहे.
बेलदार समाजाचा राज्य प्रदेश उपाध्यक्ष विनोद जाधव. आमच्या बेलदार समाजाचे बांधव अशोक पवार यांची झोपडी आमच्याच गावातील पाटलांनी तोडली. त्यावरती आमच्याच गावाच्या पाटलांची गावठाणामधील ज्या चाळी आहेत त्यांना माने साहेबांचं अभय आहे. अशा पद्धतीने गरीब बेलदार भटका समाजातील बांधवाला झोपडी तोडून त्याला शूद्र शूद्र म्हटलं जातंय आणि अशा पद्धतीने पाटलांवरती कारवाई करायची सोडून बेलदार समाजालाच अटक करायची मागणी जीवन माने साहेब करत होते. मग अशा जीवन माने साहेबांची एस I T चौकशी लावून आमच्या बेलदार समाजाची झोपडी बेलदार समाजाच्या झोपड्या तोडल्या नाही जाऊ म्हणून त्याची त्याची चौकशी झाली पाहिजे पाटलांची. त्याच्या आमच्या संदर्भाच्या त्या मागण्या आम्ही त्या बॅनरवरती टाकलेल्या आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.